Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जो एम बी बी एस आणि B D S CAP round three आहे तो सतरा ऑक्टोबर रोजी जाहीर होणार होता, परंतु हा राऊंड काही कारणास्तव डिले होऊ शकतो. यामागील काय कारणे आहेत तर आपण या ठिकाणी हा न्यूज आर्टिकल पाहू शकतो. परराज्यातील प्रमाणपत्रांच्या पडताळणीनंतर तिसऱ्या फेरीचा निकाल होणार जाहीर. तर जे काही रजिस्ट्रेशन इतर राज्यातील विद्यार्थ्यांनी केलेले होते त्यामुळे या राऊंडचा जो निकाल आहे तो थोडा उशिरा लागू शकतो. अगोदरची जी तारीख होती ती होती सतरा ऑक्टोबर, परंतु आता ज्याही विद्यार्थ्यांनी या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केलेले आहेत व हे विद्यार्थी इतर राज्यातील आहेत, अशा विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच कॅप राऊंड थ्रीचे निकाल जाहीर होतील. काय आहे विषय, तर इतर राज्यातील काही विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि बी डी एसचा जो कॅप राऊंड थ्री आहे त्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं होतं. या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेट कोटा या अंतर्गत महाराष्ट्रातील एम बी बी एस व B D S CAP round थ्रीला apply केलेला आहे. तसेच हे विद्यार्थी राजस्थानमध्ये देखील रजिस्ट्रेशन केलेले आहेत. त्यामुळे हे जे काही आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यानंतरच महाराष्ट्रातील एम बी बी एस व B D S CAP round थ्रीचे निकाल जाहीर केले जातील. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो हा पॉईंट एम बी बी एस व बी डी एस प्रवेशाच्या कॅप तिसऱ्या फेरीसाठी नोंदणी केलेल्या या विद्यार्थ्याने दाखल केलेल्या याचिकेत म्हटल्यानुसार पहिल्या व दुसऱ्या फेरीपेक्षा तिसऱ्या फेरीतील विद्यार्थ्यांची संख्या पाचशे पन्नासने वाढलेली आहे. तर जे काही विद्यार्थी इतर राज्यातील आहेत व महाराष्ट्रामध्ये त्यांनी फेक डॉक्युमेंट तयार करून रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांची चौकशी झाल्यानंतरच महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस व B D S CAP round थ्रीचे निकाल जाहीर केले जातील. या ठिकाणी आपण पाहू शकतो एकूण विद्यार्थ्यांची जी संख्या आहे त्यातील एकशे पंचावन्न विद्यार्थ्यांवर हा संशय आहे की त्यांनी फेक डॉक्युमेंट तयार करून महाराष्ट्रामध्ये नोंदणी केलेली आहे. जर या विद्यार्थ्यांची चौकशी झाली नाही तर महाराष्ट्रातील कॅप राऊंड थ्रीचा जो कट ऑफ आहे तो आणखी वाढू शकतो व यामुळे जे विद्यार्थी महाराष्ट्रातील आहेत त्यांचं फार मोठं नुकसान होऊ शकतं.
त्यामुळे ही जी काही चौकशी होणार आहे ती महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या हितासाठीच आहे. जरी राऊंड एक दोन दिवस डिले झाला तरी तो विद्यार्थ्यांच्या फायद्याचाच असणार आहे. या संदर्भाने ऑफिशियल नोटिफिकेशन आल्यानंतर तसेच कॅप राऊंड थ्रीचा जो काही अपडेटेड शेड्यूल आहे, निकाल कधी लागणार या संदर्भाने माहिती मिळाल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत अपडेट करेल. हा जो काही आता डिले झालेला आहे याचा परिणाम काउन्सिलिंग प्रोसेसच्या वेळापत्रकावर देखील पडेल व एम बी बी एसचे राऊंड डिले झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो B M S B H M एसचा cap round three आहे तो देखील थोडाफार डिले होऊ शकतो. या संदर्भात जी काही नोटिफिकेशन आहे ती आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच अपडेट करेल. त्यामुळे Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा व जर तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे टाईम टू टाईम अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.